एकटीच सुनील भाऊ, निवृत्ती दादा, निवृत्ती भाऊ, विनोद पाटील, दांडेकर बाबा, हा मामासाहेब दांडेकर. तर ज्याच्याजवळ दांडेकर आहे त्याच्यात काय कमी महाराज, आहे का नाही? आमचे हरिभक्त परायण, आमचे प्रल्हाद महाराज आहे ना, असे दिग्गज सोबत असल्यानंतर कीर्तन कधी पडत म्हणून म्हणत नाही. आमचे गुरुजी, गुरुजी तर पाठी राखे महाराज, मागे पुढे उभा आहे, आली आघात आणि उभा आहे. मागे गुरुजी आणि समोर सुभाष भाऊ, मागे पुढे उभे राहे सांभाळ, काय टेन्शन तर काम नाही, आहे का नाही? आणि तुम्ही सर्व मायबाप, आज माझं ऊर अत्यंत भरून आलं महाराज. असं वाटतं की खूप रडवा अर्धा घंटा. का बरं? एवढे श्रोते जर पहिल्या दिवशीपासून मला मिळाले असते तर कथा आजही कथा चालू राहील असती. हा हा. आज माझं भाग्य उदयाला आलं, फार सुंदर, छान छान वाटलं मला. कॉलनीतले सगळे आले, चला काय हरकत नाही, काल्याचा प्रसाद घेण्यासाठी जरी आले तरी चालतात. आज प्रसंग काय आहे तर या कथेची सांगता परमार्थाचा नियम आहे महाराज. आम्ही अलिखित नियम पाळणारे आहोत. लक्ष द्या बारकाईने मी काय बोलतो. आम्ही अलिखित नियम पाळणारे आहोत. संप्रदायामध्ये लिखित नियम कुठेच नाहीये. अहो सामान्य जीव लिहिलेले नियम पाळत नाही. इथे थुंकू नका लिहिलं की पहिले तिथे पिचकारी मारतो. तर आमच्या गावच्या दवाखान्यावर लिहिलेलं होतं, येथे गाढवे सू करतात. गाढवे म्हणजे गाढव. कित्येक माणसं रोज पाहा तुम्ही, त्यांना गाढव म्हणावं का माणसं म्हणावं. लिहिलेले नियम न पाळणारे आपण रस्त्याच्या डाव्या बाजूने चला, कधीच डाव्या बाजूने चालणार. वाहनं पाहून रस्ता क्रॉस करा, कधीच पाहणार नाही, मधात गाडी घातल्याशिवाय राहणार नाही. लिखित नियम आपण पाळत नाही. पण काही काही लोक तर लिखित नियमाची पायमल्ली करतात. कशी करतात सांगू का? आमच्या गावाच्या जवळ एक हिंदी शाळा आहे. कोणती शाळा? हिंदी. तुम्ही बोलत असेल ना, कोण नाही बोलत का? हा. आमच्या गावाच्या जवळ हिंदी शाळा आहे. त्या हिंदी शाळेच्या जवळ मोठा बोर्ड लिहिलेला आहे की यहाँ से वाहन धीरे चलाए कोई बच्चा दब ना जाए. यहाँ से वाहन धीरे चलाए ताकि कोई बच्चा दब ना जाए. मोठे एवढे बेकार की त्याच्या खाली लिहून ठेवलं, एक भी टीचर बचना पाहिजे. विनोदाचा भाग वजा करा, पायमल्ली पायमल्ली. लिखित नियम आपण पाळत नाही, आम्ही अलिखित नियम पाळणारे आहोत. कोणत्याच ठिकाणी असं लिहिलेलं नाहीये की पहिल्या दिवशी कोणत्या प्रकरणातलं अभंग घ्यावा, दुसऱ्या दिवशी कोणत्या प्रकरणातला घ्यावा आणि शेवटी आठव्या दिवशी सांगतेसाठी काल्याचाच अभंग घ्यावा, असं कुठे लिखित नसताना सुद्धा परंपरा ज्ञानोबारायापासून चालत आलेली आहे, आजही चालू आहे आणि सूर्यचंद्र आहे तोपर्यंत चालू राहणार आहे. विठ्ठल या अलिखित नियमानुसार आज कथेची सांगता, एक दिवसाचा सप्ताह असो, दीड दिवसाचा असो, तीन दिवसाचा असो, पाच दिवसाचा असो, सात दिवसाचा असो, नऊ असो की अकरा असो, महिनाभराचा असो, आमच्या पंढरीश पांडुरंगाच्या नगरीमध्ये, पांडुरंग परमात्म्याच्या पंढरीमध्ये चातुर्मास सांगता सुद्धा काल्याच्याच कीर्तनाने केले जाते. चार महिन्याचा जरी सप्ताह असला आणि एक दिवसाचा जरी असला तरी काल्याच्या कीर्तनाने सांगता होत असते. म्हणून आज प्रसंग काल्याचा अत्यंत आनंदाचा दिवस आहे महाराज. आज काला म्हणजे प्रसाद मिळणार आहे. काय मिळणार आहे? हा, ह्या भाजीपोळीला प्रसाद नका म्हणू. घ्यावे भोकरे भाकरी किंवा दही भाताचा
खिचडी काला
येणे मोहिना काला. हा प्रसाद आहे. काय काला हा प्रसाद आहे. मग काला कशाचा? त्याचं प्रतीक दिलेलं आहे, काल्याचं प्रतीक दिलेलं आहे की दही, लाही, पोहे, त्यामध्ये साखर नसावी. सगळीकडे प्रथा काय पडलेली आहे? त्याचं कारण आहे, भगवंताने ज्यावेळेस काला केला गोकुळामध्ये, वृंदावनामध्ये, त्यावेळेस काय आणलं होतं? प्रत्येकाला सांगितलं होतं की आपल्या घरी जे असेल ते घेऊन या. कोणी लोणचं आणलं होतं, कोणी भाकरी आणल्या होत्या, कोणी पोळ्या आणल्या होत्या, कोणी भाज्या आणल्या होत्या, कोणी कढी आणली होती. प्रतीक आहे काल्याचं. हा, श्रीरामानं शिळी शिळी कढी आणली होती, शिळी, काहीच नाही माझ्या घरी कृष्ण. एकट्यानं बाजूला बसून खावी, यांच्या सगळ्यामध्ये आला नाही. त्यावेळेस भगवंताने त्याची वाटी हिसकली, सांगितलं का रे एकटा का खातोस? म्हणजे माझ्याजवळ काही नाही देवा, माझ्याजवळ शिळी कढी आहे, तुझ्या तुला काय द्यावी? काला प्रसंग आज प्रसाद आहे. प्रसाद असा असतो की सात दिवस कथा कथा श्रवण करावी. सात दिवस काय करावं? सात दिवस कथा श्रवण करावी आणि त्या कथेचं फलस्वरूप म्हणून काल्याचं कीर्तन श्रवण करावं आणि नंतर महाप्रसाद घ्यावा असं शास्त्र आहे. म्हणून काला या शब्दाचा अर्थ असा आहे, जीवस्य शिवम मित्राः, जीवाचा आणि शिवाचं ऐक्य त्याला काला म्हणलेलं आहे. अंतःकरणामध्ये भाव प्रकट करून परमात्मा आपल्या जवळच आहे आणि तो आपल्यामध्ये विराजित झालेला आहे, ते ऐक्य म्हणजे काला. विठ्ठल. मथुरेमध्ये झालेल्या लीला नाही, द्वारकेमध्ये झालेल्या लीला नाही आणि हस्तिनापुरात झालेल्या सुद्धा लीला नाही. मग लीला कोणत्या त्या ठिकाणी सांगायच्या? तर त्या अत्यंत अमोघ लीला आहेत ज्या गोकुळात केल्या गेल्या आहेत.
चरिता ते बोचारावे, चरिता ते बोचारावे.
चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे. केले देवे गोकुळे, केले देवे गोकुळे. आ ओ तारो भव सागरे, तारो भव सागरे.
उच्चारावे केले देवे गोकुळी. जे देवे चरित्र गोकुळी केले ते सर्वांनी उच्चारावे. फक्त चरित्र उच्चारण्यासारखं आहे. कुठलं? गोकुळात केलेलं अनुकरणीय नाहीये. रामरायाचं चरित्र अनुकरणीय. रामरायाच्या रामायणामध्ये जे जेवढे काही पात्र असतील त्यांचं चरित्र जे आहे ते अनुकरणीय आहे. प्रत्यक्ष रामरायाचं चरित्र अनुकरणीय आहे, पण कृष्ण परमात्म्याचं चरित्र अनुकरणीय ते उच्चारणीय आहे. जर त्यातलं अनुकरण जर केलं, समजा गेलो मी एखाद्याच्या घरामध्ये चोरी करायला सुरुवात केली, कशाची? भाकरी भाजीची चोरी केली तरी चालेल का महाराज? चालेल का? नाही चालणार. एखाद्या पाच वर्षाच्या मुलानं एखाद्या बाईचा जर पदर ओढला रस्त्याने जाताना तर चालेल का? नाही चालणार. चरित्र उच्चारायला चालत नाही. चालत चरित्र अनुकरणाला चालत नाही, उच्चारायला चालतं. मग काय चरित्र केलं त्यांनी? अनन्य परमात्म्यानं चरित्र केलेलं महाराज. एक म्हातारी द्वारकेला भेटायला गेली होती भगवंताला, तिनं त्या ठिकाणी गोळ सांगितले महाराज, चुरा चुरा कर माखन खाया, चुरा.
चुरा कर माखन खाया.
म्हातारी गवळण भगवंताला म्हणतात चुरा चुरा कर माखन खाया, गवळण काय नंद कुमार कन्हैया काय बडाई दिखाव, काय मोठेपणा दाखवून राहिलाय. जानत हूँ प्रभुपन तेरा सबही, तुझं देवपणा आम्ही जाणतो. चोऱ्या केल्या भगवंता. काय चोरलं? हरीने माझे हरी बार तरी सरली, आता कैसी जाऊ घरा नोहे दाहा लोटी.
चित्त
चित्त चोरी गेले नंदाच्या नंदने, तुका म्हणे येणे गरुड.
गरुड ध्वजे तुका म्हणे येणे गरुड ध्वजे. तुका म्हणे येणे गरुड ध्वजे.
चित्त चोरी आले नंदाच्या नंदनी, तोच चोर चित्त चोर वाट रोखितो, हात ओढून शाल रंग फासतो. तो चोर आहे. काय चोऱ्या केल्या? नवनीताची चोरी केली आहे, दही दुधाची चोरी केली आहे. इथे उपमा दिलेली आहे चित्ताला नवनीताची. चित्त चोरी आले नंदाच्या नंदनी. तो कृष्ण परमात्मा ज्यानं गोकुळात अवतार घेतला होता, पण गोकुळातच का घेतला याचं कारण असं होतं की ज्यांचा शुद्ध भाव झाला, शुद्ध ज्याचा भाव झाला तुले नाही देव. शुद्ध अंतःकरणाचे जे त्या ठिकाणी भक्त राहत होते, त्या भक्तांसाठी परमात्म्यानं गोकुळात अवतार घेतलेला आहे. जन्म घेतला मथुरेच्या बंदीशाळेमध्ये, पण लीला केल्या गोकुळामध्ये जाऊन. त्या गोकुळातल्या लीलाचं जे चरित्र आहे ते या ठिकाणी उच्चारावं. विठ्ठल. आता आपण फक्त एका गवळणीमध्ये त्यांचं आपण बघूया काय काय केलं तर, आणि नंतर आपल्या अभंगाकडे वळूया. गोकुळामध्ये परमात्म्यानं काय केलं, अत्यंत सुंदर मीराबाईची एक गवळणी महाराज. हम्म. गोकुल का कृष्ण कन्हैया, गोकुल का कृष्ण कन्हैया, सारे जग से निराला है.
गोकुल का कृष्ण कन्हैया, गोकुल का कृष्ण कन्हैया, सर्व जग से निराला है. गोकुल का कृष्ण कन्हैया,
हरि बोल.
गोकुल का कृष्ण कन्हैया, सर्व जग से निराला है.
हाथों में बंसी है, वैजयंती माला है.
हाथों में बंसी है, वैजयंती माला है.
हाथों में बंसी है, वैजयंती माला है. हाथों में बंसी है, वैजयंती माला है. गोकुल का, गोकुल का, गोकुल का कृष्ण कन्हैया, सारे जग से निराला है.
गोकुल का कृष्ण कन्हैया,
मीराबाई वर्णन करतात, गोकुळामध्ये असलेला कृष्ण कन्हैया सगळ्या जगापेक्षा वेगळा आहे. हातामध्ये बासुरी आहे, वैजयंतीची माला गळ्यामध्ये घातलेली आहे, अत्यंत सुंदर दिसायला कुरळे केस आहे, नखशिखांत सुंदरशी सीमंताचा पोरा जेव्हा दागिने घातलेले, मोराचा मुकुट धारण केलेला आहे, यांना आनंद लीला केली महाराज. कालदे में कूद पड़े, नाग को नचैया है. कालदे में कूद पड़े, नाग को नचैया है. कालदे में कूद पड़े, नाग को नचैया है. कहते हैं कहते हैं कहते हैं उस दिन से, अरे काले को पाला है. नागाला बांधलेलं आहे. कालियाला, कालियाच्या डोक्यावर उभं राहून भगवंत म्हणाले, कालदय में कूद पडे, नाग को नचैया है. कहते हैं उस दिन से, अरे कावरे को पाला है, जसं काही सपेरा आहे तो. आम्ही त्याचं जरा वाढवतोय या ठिकाणी. इंद्र का घमंड तोड़ा, गोवर्धन उठा करके.
इंद्रमान गोर तेरा गोवर्धन उठाते हैं।
इंद्र का घमंड तोड़ा, गोवर्धन उठा करके. इंद्र का घमंड तोड़ा, गोवर्धन उठा करके. तुमने ही, तुमने ही, तुमने ही एक उंगली पे पर्वत को संभाला है. गोकुल का कृष्ण कन्हैया जग निराला है. गोकुल का कृष्ण कन्हैया जग निराला है. मीरा मोहन राधा के बलहारी.
मीरा के मन मोहन राधा के बलहारी.
मीरा के मनमोहन राधा के बलहारी, मीरा के मनमोहन राधा के बलहारी. काय करतात की अनन्य लीला केलेल्या आहेत महाराज. चोऱ्या केल्या, गोचारण केलं, अहो गो गोधने चाराया जाऊ मार्गे भेटली राधिका गवळणी, कृष्ण दान मागे निर्या सुडणी तवती देखिली यशोदा जननी.
जातो शरण पाणी. यशोदा.
ओ गाई चाराया वनात गेला ग माझा गोपाळ मोहरणी. गाई चारण्यासाठी गोचारण विधी केलेले, गाई चारण्यासाठी वनात गेलेले, सवंगडी सोबत घेतले. आपण नेहमी ऐकतो छोटी छोटी गैया
छोटे छोटे गाल
छोटो सो मेरो,
मदन गोपाल.
आगे चले गैया पीछे चले ग्वाल, बीच में मेरो पेंद्या सुदाम्या, अरे पेंद्या सुदाम्या चला रे, गाई चाराया वनात जा रे. गाई चारण्यासाठी पेंद्या सुदाम्या सीताम्या दाम्या वाकड्या बोबड्या वगैरे सर्वांना घेतलेले महाराज. आणि आनंदाने भगवंत वनामध्ये गोचारण करण्यासाठी गेलेले आहेत, म्हणजे गाई चारण्यासाठी गेलेले आहेत. या गाई चारत असताना अनन्य खेळ खेळलेले आहेत भगवंताने. उतू हमामा हुमरी आट्या पाट्या डाबडुबली लोण हऱ्या विविध प्रकारचे खेळ खेळलेले आहेत महाराज. त्यामध्ये चेंडूफळीचा डाव खेळलेला आहे आणि त्यामध्ये अजून एक डाव खेळलेला आहे महाराज. अबक दुबक तिबक पोऱ्या
त्रिगुण खेळ
हा खेळ विटी दांडू आता खेळ विटी दांडू
खेळ विटे दांडो खेळ विटे दांडो.
दुबक अबक दुबक.